श्री स्वामी समर्थ. प्रकट दिन ते स्मरण दिन म्हणजे सहा दिवस या सहा गोष्टींचे दान करा. प्रकट दिनापासून जर तुम्ही या सहा गोष्टींचे दान केले तर वर्षभर तुमच्या घरात सुख समृद्धी टिकून राहील. स्वामी माऊलींचा आशीर्वादही आपल्या पाठीशी राहील. तर अशी कोणती सेवा आहे जाणून घेण्यापूर्वी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. एकतीस मार्चला आहे स्वामी प्रकट दिन आणि येत्या सव्वीस एप्रिलला स्मरण दिन आहे. त्यामुळे महिनाभर तरी आपल्यावर स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद बरसणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती करणाऱ्या लोकांना स्वामी महाराज हे विविध रूपात दर्शन देऊन जात असतात आणि अक्कलकोट ही तर स्वामी भक्तांची एक प्रकारे पंढरीच मानली जाते. मग महाराजांचा मठ असो अथवा केंद्र असो, भक्तांची गर्दीच गर्दी असते. लाखो भाविकांच्या भक्तांच्या मनात अनेक प्रश्न असतात, अनेक समस्या असतात आणि या समस्यांचे निवारण स्वामी समर्थ महाराज स्वतः करून देतात. म्हणजेच कुठल्या ना कुठल्या विविध रूपांमध्ये महाराज हे अशा भक्तांचे शंकांचे निरसन करतात, समस्या सोडवण्यास मदत करतात. जर तुमच्या आयुष्यातल्या अडचणी थांबत नसतील, समस्या सुटत नसतील, खूप मेहनत करून कष्ट करूनही जर तुम्हाला यश मिळत नसेल, समस्येतून संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला सापडत नसेल तर स्वामी प्रकट दिनापासून ही सेवा आवर्जून करा. या सेवेचा एक चांगला अनुभव आपणास येऊ शकतो. यामुळे तुम्हाला महाराजांचा कृपा आशीर्वादही प्राप्त होईल आणि तुमच्या शंकांचे निरसन तुम्हाला मिळेल. तर स्वामी प्रकट दिनापासून अशी कोणती सेवा करायची आहे आपणास जाणून घेऊयात. स्वामी समर्थ प्रकट दिनापासून तर स्वामी स्मरण दिन या दिवसापर्यंत जेवढेही गुरुवार येतील तर त्या गुरुवारी तुम्हाला मठात अथवा केंद्रात जायचे आहे, महाराजांचे दर्शन घ्यायचे आहे. या दिवसांपर्यंत तुम्हाला कमीत कमी चार गुरुवार येतील. महाराजांच्या प्रकट दिनानंतर जो प्रथम गुरुवार असेल तर त्या गुरुवारी तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्र दान करायचे आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र हे तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला दान करू शकतात किंवा तुमच्या गुरुजींना किंवा मंदिरातील एखाद्या गुरुजींना तुम्ही हे वस्त्र दान करू शकतात. त्यापुढील येणाऱ्या दुसऱ्या गुरुवारी तुम्हाला पिवळ्या रंगाचे मिठाईचे म्हणजेच पिवळ्या रंगाच्या पेढ्यांचे दान करायचे आहे. स्वामी समर्थ मठामध्ये अथवा केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे पेढ्यांचे दान देऊ शकता. त्यानंतर येणाऱ्या पुढील गुरुवारी म्हणजेच तिसऱ्या गुरुवारी पिवळ्या रंगाच्या फुलांचे दान करायचे आहे. पिवळ्या रंगाच्या फुलांचा हार तुम्ही दान करू शकतात किंवा अगदी श्रद्धेने आपण फुलाची पाकळी जरी महाराजांना अर्पण केली तरीही ती महाराजांपर्यंत पोहोचते. महाराजांच्या स्मरण दिनाआधी येणारा गुरुवार म्हणजे चौथ्या गुरुवारी तुम्हाला गुळ, फुटाणे आणि चणे यांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. हा प्रसाद तुम्ही भक्तांमध्ये देखील वाटू शकतात. तसेच तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे म्हणजेच यथाशक्ती देखील दान दानपेटीत देऊ शकतात. गुप्त दान करावे. महाराजांच्या स्मरण दिनी म्हणजे सव्वीस एप्रिलला महाराजांचे सर्व प्रिय आवडते पदार्थ याचा नैवेद्य तुम्ही महाराजांना मठात दाखवावा आणि एखाद्या गरजू व्यक्तीला तो दान द्यावा अथवा हा प्रसाद तुम्ही स्वामी भक्तांमध्ये देखील वाटू शकतात. तर महाराजांच्या प्रकट दिनापासून फक्त ही एवढी एक सेवा करा, हे सहा दान करा. यामुळे महाराजांची भरभरून कृपा आपल्यावर बरसेल. महाराजांचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील आणि या सेवेमुळे तुम्हाला महाराजांचे अनुभव देखील येतील. तुमच्या सर्व समस्यांचे निवारण होईल आणि घरामध्ये देखील सुख समृद्धी ऐश्वर नांदेल. महाराजांवर असलेली भक्ती श्रद्धा ढळू न देता तुम्ही वरील हे सर्व उपाय करा. यामुळे तुमच्या सर्व अडचणी या नष्ट होतील. महाराजांवर असलेला विश्वास श्रद्धा ही कधीही ढळू नका देऊ. कायम महाराजांचा जप करत राहा, महाराजांवर श्रद्धा ठेवा आणि मनोभावे त्यांची सेवा करा. श्री स्वामी समर्थ.